समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील अंबवडे गावचे सुपुत्र आणि वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती दत्ता पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला आहे. या निमित्तानं वडूज अंबवडे परिसरामध्ये 20 ते 25 ठिकाणी केक कापल्याचे छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर जिल्ह्यातील विविध मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून मोबाईलवरून शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या शुभेच्छांमुळे भविष्यात आणखीन चांगलं काम करण्यासाठी सभापतींचं नैतिक बळ वाढणार आहे. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, मानचे युवा नेते अभयदादा जगताप, माजी आमदार प्रभाकर घारगे साहेब यांच्या कन्या प्रीतीदिदी घारगे पाटील, जावई राहुल पाटील, मार्केट कमिटीचे संचालक सुनील फडतरे, शैलेंद्र वाघमारे, माजी पंचायत समिती सदस्य अर्जुनराव वलेकर, महाराष्ट्र केसरी धनंजयराव फडतरे, पुसेसावळीचे युवा नेते महेश घारगे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, डांबेवाडीचे माजी सरपंच कृष्णराव बनसोडे, शिवराज पेट्रोल पंपाचे मालक रोहिदास साळुंके, TVS शोरूमचे मालक आशिष दोशी, पळसगावचे युवा नेते मनोज घाडगे, नितीन बर्गे, उपसभापती विजयराव शिंदे, आर फिटनेस क्लब आणि अमोल ढोगे मित्रमंडळ आदींसह शेकडो मान्यवरांनी समक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. तर बांधकाम मंत्री श्री छत्रपती शिवेंद्र राजे भोसले, माजी आमदार प्रभाकर घारगे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे आदींनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. दरम्यान येथील स्टेट बँक ऑफ इंडिया आणि कराड अर्बन बँकेच्या वतीनेही श्री पवार यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून सत्कार करण्यात आला. तर स्टेट बँकच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात श्री पवार यांनी रक्तदान करून सक्रिय सहभाग नोंदवला. दरम्यान आंबवडे येथील प्रमुख कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत गावच्या सुपुत्राचा वाढदिवस साजरा केला आहे.
नमस्कार. आज खटाव तालुक्यातील आंबवडे नगरीचे सुपुत्र आणि वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे तरुण तडफदार सभापती आमचे परममित्र सन्मान्य दत्ताजीराव पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. अतिशय कमी वयात समाजकारण, राजकारणात सक्रिय होऊन या युवक कार्यकर्त्यानं आंबवडे गावाबरोबर आंबवडे परिसर, त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून खटाव तालुक्यात एक वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मनातील ज्या ज्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात या दृष्टीनं मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यानंतर त्यांच्या मनोकामना आपण जाणून घेऊया. कट करायचा.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त खटाव तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्याच्या परिसरातून मला फोनद्वारे, SMSद्वारे व समक्ष भेटून आमदार असतील, पदाधिकारी असतील, शैक्षणिक, सामाजिक सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, थोरा मोठ्यांनी मला भरभरून आज आशीर्वाद दिला. माझ्यासारखा एक छोट्याशा ग्रामीण भागातून, आंबोडे या शेतकरी कुटुंबातून मी खटाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून गेली वर्ष झालं काम पाहत आहे. या कामाची पोचपावती म्हणून सकाळपासून दादा माझे 25 ते 30 आजपर्यंत केक कापले. माझं मन भारावून गेलं की आज कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे यांनी स्वतः येऊन माझा आज वाढदिवस साजरा केला. आमचे सर्वे सर्वा, आमचे दैवत माजी आमदार प्रभास घाडगे यांनी मीटिंगमध्ये असल्यामुळे फोनवर शुभेच्छा दिल्या. त्यांच्या कन्या प्रीती दिदी, जावई राहुल पाटील, त्यांचे पुतणे महेश घाडगे आलते. तसेच ज्यांनी आपले महाराष्ट्रामध्ये एक अष्टपेलू कुस्ती खेळामध्ये 2000 साली पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक नाव मोठं कमवलं, ते म्हणजे माझ्या तालुक्यातले कुमटे या गावचे धनाईदादा फडतरे यांनी पण मला भरभरून शुभेच्छा दिल्या. आताच मान खटाव तालुक्याचे युवा नेते अभयदादा जगताप स्वतः ते येऊन माझं गुणगौरव करून मला शुभेच्छा देऊन गेले. अशा बऱ्याच जणांनी जे नेहमी राजकारणात, समाजकारणात नेहमी असतात, त्या लोकांनी गेली वर्ष झालं मी तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे, त्याच्या निमित्तानं लोकांनी कामकाज पाहून आज मला दिवसभर शुभ आशीर्वाद व भरभरून मला वा पुढील वाटचालीस भरपूर शुभेच्छा दिल्या. असंच माझ्यावरती माझ्या खटाव तालुक्यातील शेतकरी बळीराजाचं, माझ्या मित्रपरिवाराचं, सर्वांचं, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील युवकांचं माझ्यावरती, माता भगिनीचं प्रेम राहो. मी आपल्या सेवेसाठी इथून पुढेही कुठलीही एका निशाणिक संस्था असेल त्यासाठी मी आपल्या सेवेसाठी रुजू राहील, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.